बाहेर शुभांगी आपल्या खोलीत पोहोचते आणि आपला सेलफोन उचलून एका जागेवर कॉल लावते. थोड्या वेळात तिच्या फोनला उत्तर दिलं जातं. तर ती समोरच्या माणसाला म्हणते, तुम्हाला आठवतंय ना तुम्हाला काय करायचं आहे? त्या मुलीची अशी हालत करा की ती कुठेही तोंड दाखवायच्या लायक राहू नये. आणि हो, तिचा एम एम एस नक्की बनवा. हे बोलून काही सेकंदाच्या शांततेनंतर शुभांगीच्या चेहऱ्यावर एक शैतानी स्मित हास्य येते, जणू तिला दुसऱ्या बाजूने खूपच समाधानकारक उत्तर मिळालं असो. त्यानंतर ती कॉल कट करून देते आणि पलंगावर बसून जाते. तिच्या डोळ्यामध्ये शैतानी चमक होती. अमृता देशमुख, आमच्या आयुष्यात पुन्हा येऊन तू खूप मोठी चूक केली आहे. आता आमच्या लोकांकडून तुला कोणीही वाचवू शकत नाही. नशिबाने तू एकदा जिवंत वाचली, पण आता दुसऱ्यांदा बिलकुल वाचणार नाही. मी तुझी अशी हालत करेन की तुला पश्चाताप होईल की तू आमच्या आयुष्यात पुन्हा परतून का आलीस. दुसऱ्या बाजूला खोलीत आकांक्षा सिद्धार्थच्या अंगावर पडलेली होती आणि त्याला किस घेऊ राहिली होती की तेव्हाच अचानक सिद्धार्थचा फोन वाजतो. सिद्धार्थ पाहतो की अमृता त्याला कॉल करत आहे. हे पाहून तो आश्चर्यचकित होऊन जातो. तो फोन उचलतो तर त्याला दुसऱ्या बाजूने घाबरलेल्या अमृताचा आवाज ऐकू येतो. हॅलो सिद्धार्थ, मदत करा कृपया. अमृताचा घाबरलेला आवाज ऐकून सिद्धार्थ खूप जास्त आश्चर्यचकित होता. तो एकदमच पलंगावरून उभा होत म्हणाला, हॅलो अमृता, तू ठीक आहेस ना? काय झालं तुला? अमृताचं नाव ऐकून आकांक्षाच्या डोळ्यामध्ये राग उतरून येतो. समोरून अमृता काही उत्तर देऊ शकत नाही, कारण तोपर्यंत फोन कट होऊन जातो. सिद्धार्थ पाहतो की फोन कट झाला. तो पुन्हा एकदम कॉल लावतो, पण फोन बंद असल्याचं दिसतं. एकदमच अमृताचा घाबरलेला आवाज ऐकून सिद्धार्थ खूप जास्त घाबरून जातो. तो फटाफट आपले कपडे घालू लागतो. आकांक्षा सिद्धार्थला म्हणाली, माझ्या शोना, कुठे जात आहात तुम्ही? सिद्धार्थकडे कपडे घालताना म्हटलं, अमृता काही प्रॉब्लेममध्ये आहे. ती खूप घाबरलेलीही वाटत होती. मी आत्ताच येतो. सिद्धार्थ पुढे काही न बोलता आपले कपडे घातल्यानंतर आपला फोन उचलून खोलीतून पळून जातो. आकांक्षा त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण सिद्धार्थ घाईघाईत वेगाने तिथून निघून जातो आणि ती त्याला रोखू शकत नाही. सिद्धार्थच्या जाण्यानंतर शुभांगीजी त्याला पायऱ्यावरून धावताना पाहते. त्याच्या जाण्यानंतर ती आकांक्षाच्या खोलीत येऊन जाते. आकांक्षा रागाने सामान इकडे तिकडे फेकत होती. तिला इतक्या रागात पाहून शुभांगी तिला थांबवत म्हणाली, आकांक्षा, हे काय करत आहेस तू? आकांक्षा रागाने डोळ्यात अश्रू घेऊन शुभांगीला म्हणाली, तो पुन्हा त्या जादूटोणा करणाऱ्या बाईकडे गेला. बोलत होता की काही समस्येत आहे. तिने अखेर सिद्धार्थला कॉल केला तरी कसा? शुभांगीने आकांक्षाच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, शांत व्हा. ती खरंच यावेळी एका खूप मोठ्या समस्येत आहे. पण काळजी करू नको. सिद्धार्थच्या तिच्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी आपलं काम संपेल. आकांक्षा गोंधळात म्हणाली, काय म्हणायचं आहे? काय केलं आहे तिच्यासोबत तुम्ही? कोणत्या समस्येत आहे ती? शुभांगी आकांक्षाला सर्व गोष्ट सांगते की तिने अमृताचा सामूहिक बलात्कार, गँगरेप करण्यासाठी खूप सारे गुंड भाड्याने घेतले आहेत आणि सिद्धार्थच्या पोहोचण्यापर्यंत तर ते आपलं काम संपवूनही देतील. हे ऐकून अचानक आकांक्षाच्या डोळ्यामध्ये चमक आणि चेहऱ्यावर मोठं स्मितहास्य येऊन जाते. खरंच का? रिअली? अरे देवा, ओ my God! आता माहिती होईल त्या जादूटोणा करणाऱ्या बाईला. मोठी आली होती माझ्या सिद्धार्थसोबत रात्र घालवणारी. मला चॅलेंज दिलं होतं ना तिने, आता ती स्वतःलाही आपला चेहरा दाखवण्याच्या लायक राहणार नाही. आता तिला माहिती होईल की ती किती खतरनाक लोकांशी पंगा घेतला आहे. आकांक्षा खूप जास्त आनंदी होऊन जाते. इकडे सिद्धार्थ वारंवार तिला फोन लावण्याचा प्रयत्न करत होता, पण तिचा फोन बंद असल्याचं दिसत होतं. गाडी चालवताना सिद्धार्थ खूप घाबरलेल्या आवाजात बडबडला, अमृता माझा फोन का उचलत नाहीये? आखिर तिला झालं काय आहे? कोणत्या समस्येत आहे ती? देवा, मला लवकरात लवकर तिच्या घरी पोहोचावं लागेल. माहिती नाही काय झालं आहे तिला. सिद्धार्थला खूप जास्त भीती वाटू लागली होती. तेव्हाच अचानक सिद्धार्थच्या फोनवर पुन्हा एकदा फोन येतो. सिद्धार्थ पाहतो तर अमृता त्याला कॉल करत होती आणि तो फटकन खूप वेगाने गाडी चालवत अमृताचा फोन उचलून घेतो. हॅलो अमृता, तू माझा फोन का उचलत नव्हती? तुझा फोन का बंद येत होता? काय झालं आहे तुला? काय समस्या झाली आहे सांग मला. मी आत्ताच येत आहे तुझ्या घरी. तू चिंता करू नको, ठीक आहे? मी बस पोहोचत आहे. दुसऱ्या बाजूने अमृताने सिद्धार्थला म्हटलं, सिद्धार्थ, मी घरी नाहीये, तिथे जाऊ नका. अमृता इतकं बोलताच सिद्धार्थ त्वरित गाडीचा ब्रेक लावून देतो. काय? तू घरी नाही आहेस? तर मग कुठे आहेस? अमृता थोडी घाबरलेल्या आवाजात म्हणाली, सिद्धार्थ, मी मी ऑफिसमध्ये बंद झाले आहे. कृपया इथे येऊन जा. मला खूप भीती वाटत आहे. वरतून लाईटही गेली आहे. सिद्धार्थ आश्चर्यचकित होत म्हणाला, काय? तू ऑफिसमध्ये काय करत आहेस? तेही यावेळी? तू तर आतापर्यंत घरी चालल्या जायला पाहिजे होती. अमृताने थोडी अस्वस्थ होत म्हटलं, मी सर्व काही तुम्ही आल्यानंतर समजावते. तुम्ही प्लीज या वेळी ऑफिसमध्ये येऊन जा. मी इथे बंद झाले आहे. सिद्धार्थ आपली गाडी ऑफिसच्या दिशेने वळवत म्हणाला, ठीक आहे, मी येत आहे. तू घाबरू नको, मी थोड्या वेळात तिथे पोहोचून जाईल. शुभांगी आणि आकांक्षा घरी बसल्या होत्या. शुभांगीच्या जवळ फोन येतो. ती जशी फोन उचलून म्हणाली, हॅलो, काम झालं ना? तुम्ही लोकांनी तिचा एम एम एस बनवला ना? तेव्हाच ती काहीतरी असं ऐकते की शुभांगी आश्चर्यचकित होऊन सोफ्यावरून उभी होऊन म्हणाली, काय? हे काय वायफळ बोलत आहात तुम्ही? ती घरी नाहीये? सिद्धार्थची गाडी लवकरच ऑफिसच्या बाहेर येऊन थांबते. अंधार खूप जास्त झालेला होता. ऑफिस बंद झालं होतं आणि सर्व लोक आपापल्या घरी गेले होते. पण माहीत नाही अमृता अद्याप इथे काय करत होती. दरवाजा उघडून सिद्धार्थ आत येतो. तर आत येताच अमृताचं नाव ओरडून लागतो, अमृता, अमृता आहेस तू? अमृता. तो अमृताच्या कॅबिनमध्ये जातो. अमृता आपल्या कॅबिनमध्ये सोफ्यावर बसलेली होती. यावेळी तिच्या चेहऱ्यावर एक लढाई जिंकल्याचं स्मित हास्य होतं आणि तिच्या हातात फोन होता, ज्यात ती आपल्या घरचे फुटेज पाहत होती, जिथे काही लोक लपून छपून आत घुसले होते. त्या लोकांना पाहून अमृता म्हणाली, ही आकांक्षा आणि म्हातारी ही ना कधी नाही सुधारणार.
त्यांना काय वाटलं की इतक्या सहजतेने त्यांच्या जाळ्यात फसेन मी? बिलकुल नाही. म्हणून माझी प्रिय आकांक्षा, आपलं आव्हान पूर्ण करण्याची वेळ आली आहे. अखेर मी सिद्धार्थला तुमच्यापासून दूर करून आपल्या जवळ बोलावून घेतलं. अमृता जाणून बुजून कार्यालयात राहिली होती आणि जेव्हा सर्व लोक कार्यालयातून चालल्या गेले तर ती आपल्या कॅबिनमध्येच बसलेली राहिली. ऑफिस बंद झालं होतं, पण ती घरी गेली नाही, कारण ती जाणत होती की आकांक्षा आणि शुभांगी नक्कीच काही ना काही प्लॅनिंग करतील तिला रोखण्याची. म्हणून तिने आज ऑफिसमध्येच थांबण्याचा निर्णय घेतला आणि सिद्धार्थला आपल्या जवळ बोलावून घेतलं. अमृता जेव्हा सिद्धार्थचा आवाज ऐकते तर ती पटकन आपला फोन बंद करते आणि दुमडून बसून जाते. लाईट आधीच बंद होते, कारण लाईट नव्हती. सिद्धार्थ अमृताच्या कॅबिनचा दरवाजा उघडतो. तेथे खूप अंधार होता. तो आपल्या फोनचा प्रकाश चालू करून अमृताचं नाव ओरडतो, अमृता, अमृता, काय तू इथे आहेस? तेव्हाच अचानक त्याला अमृताचा अंधारात आवाज ऐकू येतो, सिद्धार्थ, सिद्धार्थ, मी इथे आहे. सिद्धार्थ प्रकाश मारून अमृताला पाहतो, जी कोपऱ्यात दुमडून बसलेली आणि थोडी घाबरलेली वाटत होती. अमृता धावून सिद्धार्थच्या जवळ येते आणि त्याच्या गळ्यात मिठी मारते. सिद्धार्थही अमृताला घट्ट आपल्या मिठीत पकडून घेतो, कारण त्याला वाटतं की अमृता इथे घाबरलेली होती. सिद्धार्थ अमृताला म्हणाला, अमृता, तू इथे काय करत आहेस? तू इथे कशा प्रकारे अडकली? अमृता हलकसं हुंदका देत म्हणाली, ते माहिती नाही, माझी जराशी डोळ्याला झोप लागली होती. सर्व लोक ऑफिसमधून निघून गेले आणि मी इथेच राहून गेली. वरतून लाईटलाही माहिती नाही काय झालं आहे. मला खूप भीती वाटत होती, काही समजत नव्हतं, म्हणून मी तुम्हाला कॉल करून सांगितलं. सिद्धार्थ अमृताला थोपटत म्हणाला, काही हरकत नाही, आता मी आलो आहे ना, चल निघूया. ते दोघेही जाऊ लागतात की तेव्हाच अचानक अमृता जोराने ओरडते. सिद्धार्थ एकदमच अमृताला म्हणाला, काय झालं? तू ठीक आहेस? अमृता एकदमच जमिनीवर बसून जाते. सिद्धार्थ, माझ्या पायाला मरोड आली आहे. माझ्याकडून चाललं जात नाहीये. खूप वेदना होत आहे. तेव्हाच अचानक बाहेर जोराने वीज कडकू लागते आणि जोरदार पाऊस पडू लागतो. सिद्धार्थ अमृताला उभी करून आपल्या मिठीत उचलून घेतो. तू चिंता करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत. तो अमृताला घेऊन जाऊ लागतो. तेव्हाच ते पाहतात की बाहेर खूप जोरदार पाऊस पडत आहे. अमृता सिद्धार्थकडे पाहत म्हणाली, सिद्धार्थ, खूप जोरात पाऊस पडत आहे. माझ्या मते आपल्याला आज रात्री इथेच थांबून जायला पाहिजे. इतक्या जोरदार पावसात गाडी चालवणंही ठीक नाही होणार. सिद्धार्थ एक नजर पावसावर मारतो. खरंच तो आश्चर्यचकित होता की अचानक इतक्या जोरदार पाऊस कसा सुरू झाला. आतापर्यंत तर सर्व ठीकच होतं. सिद्धार्थला इतका चिंतेत पडलेला पाहून अमृता म्हटलं, काय झालं? काय विचारत आहात? सिद्धार्थने बाहेरच्या दिशेने पाहत गोंधळलेल्या आवाजात म्हटलं, हा एकदम पाऊस कुठून आला? आतापर्यंत तर हवामान बिलकुल स्वच्छ होतं. अमृता आपल्या बाहूंना सिद्धार्थच्या गळ्यात टाकलेल्या स्थितीत स्वतःच्या मांडीवर झोपलेल्या स्थितीत म्हणाली, आता हवामान कधीही बदलू शकतं ना सिद्धार्थ? बिनमोसमचा पाऊस इथे होत राहतो.
आपण आज रात्री इथेच थांबून जाऊया. आपल्यासाठी यावेळी बाहेर जाणं ठीक नाही होणार. सिद्धार्थ एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाला, हो, वाटतंय तू खरं बोलत आहेस. त्यानंतर सिद्धार्थ अमृताला आपल्या कॅबिनमध्ये घेऊन जातो. सिद्धार्थच्या कॅबिनला लागून एक बेडरूम होतं, जो सिद्धार्थच्या आराम करण्यासाठी होता. त्याने विशेषतः आपल्या कॅबिनमध्ये हा शयनकक्ष बनवला होता, जेणेकरून कधी थकून किंवा कधी जास्त आराम असल्यास तो घरी जाऊ शकला नाही तर इथेच आराम करून घेईल, जसं की तो नेहमी करत असे. सिद्धार्थ हळूच अमृताला पलंगावर झोपवून देतो. सिद्धार्थ अमृताच्या डोळ्यांमध्ये पाहतो आणि बस पाहतच राहून जातो. ती त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत होती. सिद्धार्थ अमृताला म्हणाला, मी औषध घेऊन येतो. सिद्धार्थ जातो आणि अमृता हसून तिथेच झोपलेली त्याच्याकडे पाहते. तेव्हाच तिथे ठेवलेल्या सिद्धार्थचा फोन वाजतो आणि कोण फोन करत आहे हे पाहून अमृताच्या चेहऱ्यावर संशयास्पद स्मितहास्य येऊन जाते. दुसऱ्या बाजूला शुभांगीला जेव्हा माहिती होते की अमृता घरी नाहीये तर ती खूप जास्त आश्चर्यचकित होऊन जाते. इथपर्यंत की आकांक्षाही. आकांक्षा रागाने संतप्त होत म्हणाली, ती घरी नाही यावेळी, याचा अर्थ ती जिथे कुठे आहे सिद्धार्थ तिच्यासोबत आहे. त्या जादूटोणा करणाऱ्या बाईने मला म्हटलं होतं की आज रात्री सिद्धार्थ तिच्यासोबत घालवेल आणि आता तो तिच्यासोबतच आहे. आकांक्षा रडण्यासारखा चेहरा बनवून घेते. शुभांगी तिला शांत करत म्हणाली, आकांक्षा शांत हो. तू सिद्धार्थला फोन कर, पहा की तो कोठे आहे आणि त्याला लवकर घरी परत बोलवून घे. काहीही बहाणा बनवून, काहीही करून पण त्याला परत बोलवून घे, त्याला परत बोलवून घे. आकांक्षा त्वरित आपला फोन उचलते आणि सिद्धार्थला फोन लावते. थोड्या वेळात तिचा फोन उचलला जातो आणि समोरून आश्चर्यचकित करणारा आवाज येतो. आकांक्षाचा फोन अमृता उचलते. अमृता आकांक्षाला उत्तर देत म्हणाली, शेवटी मी माझं चॅलेंज पूर्ण केलं. तुमचा आहो सॉरी माझा सिद्धार्थ माझ्यासोबत आहे, माझ्या मिठीत. आता असे वारंवार फोन करून आमची रात्र खराब करू नका. आणि हो, तुम्ही जे गुंड माझ्या घरी पाठवले आहेत ना, त्यांना सांगून द्या की घरातून जाताना जरा दरवाजे चांगल्या प्रकारे बंद करून जावेत. आकांक्षा बोलूही शकत नाही आणि अमृता आपलं बोलणं बोलून फोन कट करून देते. आकांक्षा ओरडत राहते, हॅलो अमृता, तू असं करू शकत नाही. अमृता पण खूप उशीर झाला होता, कारण अमृता फोन कट करून सिद्धार्थचा फोन बंद करून ठेवते. फोन कट केल्यानंतर आकांक्षा जोराने फोनला जमिनीवर फेकून मारते, ज्याने फोनचे तुकडे तुकडे होऊन जातात. शुभांगी थक्क होऊन जाते आणि ती आकांक्षाला म्हणाली, काय झालं? तू अमृताचं नाव का ओरडत होतीस? आकांक्षा रागात उकळत म्हणाली, कारण फोन तिने उचलला होता. ती यावेळी सिद्धार्थ सोबत आहे. ते दोघेही एकत्र आहेत. तिने मला पुन्हा एकदा हरवलं.
ती माझ्या सिद्धार्थला माझ्याकडून हिरावून घेऊन जाईल. मला भीती वाटत आहे. मला भीती वाटत आहे की कुठे ती सिद्धार्थला सर्व काही न सांगून देईल. कुठे ती आम्हाला त्याच्या आयुष्यातून बाहेर फेकून देईल. जर सिद्धार्थला काही आठवलं तर आपलं काय होईल? तो आपल्याला घरातून बाहेर काढून टाकेल. सासूबाई, काहीतरी करा, नाहीतर असं होऊ नये की पाहता पाहता अमृता या घरात आपल्या दोघांनाही जागा बदलून देईल आणि स्वतः इथली महाराणी बनून बसून जाईल. शुभांगी हा विचार करून खूप चिंतेत येऊन जाते. आता तर तिलाही खूप टेन्शन होऊ लागलं होतं. यावेळी अमृता त्यांच्या अपेक्षापेक्षा कुठेही जास्त स्मार्ट आणि चतुर होती. यांचं काहीतरी करावं लागेल. खरंच काहीतरी करावं लागेल. नाहीतर होऊ शकतं की तुझं बोलणं खरं ठरेल. सिद्धार्थचा फोन बंद केल्यानंतर अमृता त्याला टेबलवर ठेवून देते. तेव्हा सिद्धार्थ तिथे हातात एक मलमाची ट्यूब घेऊन येतो. तो पलंगावर बसतो. अमृताचा पाय खूपच प्रेमाने उचलून आपल्याजवळ घेऊन येतो आणि त्यावर औषध लावू लागतो. घरच्या सामान्य कपड्यांमध्येही सिद्धार्थ खूप जास्त हँडसम दिसत होता. त्याचे केस पिस्कटलेले होते, पण त्याच्या सौंदर्याला आणखीही जास्त उजळून टाकत होते. सिद्धार्थ अमृताच्या पायावर औषध लावून देतो आणि वर पाहून पाहतो की अमृता ओठांवर हलकं स्मित हास्य घेऊन त्याला पाहत होती. सिद्धार्थ अमृताला म्हणाला, तू मला नेहमी असं का पाहतेस, जसं माहिती नाही तू आपल्या आयुष्याची किती प्रिय गोष्ट आपल्या डोळ्यासमोर पाहून घेतली. असो, तुझी ही नजर मला या प्रकारे पाहू लागते की मी स्वतःमध्ये बुडण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही. अमृता हळूच आपला हात पुढे वाढवते. सिद्धार्थच्या शर्टला आपल्या मुठीत पकडते आणि त्याला आपल्याकडे ओढून घेते. सिद्धार्थ अमृताच्या जवळ येऊन जातो, खूप जवळ. अमृता प्रेमाने सिद्धार्थचा चेहरा आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या अंगठ्याला त्याच्या ओठांवर फिरवत म्हणाली, तर बुडून जा ना. कुणी रोखलं आहे तुम्हाला? मी तर केव्हापासून तयार बसले आहे की तुम्ही माझ्याजवळ येऊन मला मिठीत घ्या. सिद्धार्थ अमृताच्या डोळ्यात पाहत म्हणाला, तू हे सर्व का करत आहेस? माझ्या इतक्या जवळ का येतेस तू? काय तुला मी इतका जास्त आवडलो आहे? अमृता सिद्धार्थच्या हलकसं जवळ येऊन म्हणाली, तुम्ही मला किती जास्त आवडता आणि माझ्यासाठी काय अर्थ ठेवता तुम्हाला या गोष्टीचा अंदाजही नाहीये मिस्टर देशमुख. तुम्ही माझी तहान आहात, माझा शांतपणा, माझा स्थिरपणा, माझी तडप आहात. म्हणूनच शायद प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्याकडे ओढले चालले येता आणि स्वतःला रोखू शकत नाही. म्हणूनच मी प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणी तुमच्या मिठीत येण्यासाठी, तुमच्या स्पर्शासाठी इतकं तडपते. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थच्या हृदयाची धडधड जोरात होऊन जाते. अमृता, तुला माझ्याबद्दल किती माहिती आहे? एक वेळ होती जेव्हा मुली माझ्यासाठी फक्त माझा शौक असायचा. माहिती नाही किती मुलींना चाखून पाहिलं आहे मी. पण तुझ्यासोबत नेहमी मला इतकं विचित्र का वाटतं? इतकं वेगळं का वाटतं मला? का असं वाटतं की तू त्या सर्वांमध्ये खूप वेगळी आहेस? जी जाणीव मला तुझ्या जवळ असण्याने येते, तुझ्या मिठीत असण्याने येते.
ती मी माझ्या पत्नीसाठीही का जाणवू शकत नाही? अशी काय खास गोष्ट आहे तुझ्या आत? तुझ्यापेक्षाही जास्त सुंदर मुलींसोबत रात्री घालवल्या आहेत मी. पण का का माहीत नाही प्रत्येक वेळेस माझ्या आत फक्त तुला मिळवण्याची तडप उठते. का तुझ्या बाहुपाशात मला तो शांतपणा मिळतो जो कोणासोबत नाही मिळाला. असं वाटतं जणू माझ्या आयुष्याचा हरवलेला भाग पुन्हा एकदा माझ्याशी जोडून गेला आणि मी पूर्ण झालो. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृताच्या हृदयाची धडधड जोरात होऊन जाते आणि ती हळूच सिद्धार्थला जवळ करते आणि मिठी मारते. माहिती नाही का पण सिद्धार्थही अमृताला घट्ट मिठी मारून घेतो. अमृताला आपल्या बाहुपाशात घेणे नेहमीच सिद्धार्थला खूप शांतता देऊ लागलं होतं आणि या शांततेसाठी तर तो जणू तडफडू लागला होता. सिद्धार्थला आपल्या बाहुपाशात घट्ट धरल्यानंतर अमृताचे डोळे पाणवतात. अमृता आपल्या मनातल्या मनात सिद्धार्थला म्हणाली, असं म्हणून होत आहे सिद्धार्थ, कारण मी तुमचं प्रेम आहे, तुमचं हृदय, तुमचा श्वास, तुमचं धडधडणं मी आहे. तुमचा अर्धा भाग मी आहे. तुमच्या मेंदूला भलेही काहीही आठवण नसो, पण तुमचं हृदय आजही फक्त माझ्यासाठी धडधडत आहे. म्हणूनच तर त्याला फक्त माझ्या बाहुपाशात येऊनच शांतता मिळते. माहिती नाही कधी, अखेर कधी तुम्ही मला ओळखाल, कधी आपण एक होऊ, कधी आपलं कुटुंब पूर्ण होईल. मला नेहमी त्या दिवसाची वाट पाहत राहील. त्यावेळी आपण वेगळे होणार नाही सिद्धार्थ. यावेळी जगातील कोणतीही शक्ती आपल्याला वेगळं करू शकणार नाही. मी वचन देते. दुसऱ्या दिवशी सिद्धार्थ आपल्या कॅबिनमध्ये बसलेला होता, विचारांमध्ये हरवलेला. त्याला जाणवलं की त्याच्या डोक्यात हलकीशी वेदना आहे. आज सकाळपासूनच काम करत करत त्याने बिलकुल विश्रामच केला नाही आणि सकाळपासून एक कपही कॉफी पिली नाही, म्हणून त्याचं डोकं दुखत होतं. सिद्धार्थ आपल्या डोक्याला मळू लागतो. डोळे बंद करून सोफ्यावर आपलं डोकं ठेवून घेतो आणि रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हाच अचानक त्याला आपल्या डोक्यावर नरम बोटं जाणवतात. खूपच नरम आणि मुलायम, जी त्याच्या डोक्याला हलकं हलकं दाबत होती. सिद्धार्थने जसेही आपले डोळे उघडले तर एक सुंदर चेहरा त्याच्या डोळ्यासमोर येऊन गेला. तो पाहतो की अमृता त्याच्या बाजूला उभी हसत होती. तिच्या डोळ्यांमध्ये, तिच्या चेहऱ्यावर मन लुभावणारी चमक होती. अमृताला पाहून सिद्धार्थ हलकासा आश्चर्यचकित होऊन म्हणाला, तू इथे काय करत आहेस? अमृता हसून सिद्धार्थच्या डोक्याला हलकं दाबत म्हणाली, तुम्हाला पाहण्याची इच्छा झाली तर लगेच आले. डोक्यात वेदना होत आहे? मी थोडी मालिश करून देते, ठीक होऊन जाईल. सिद्धार्थने नकार करत म्हटलं, नाही, गरज नाहीये, मी औषध घेऊन घेईन. तो उठून जाऊ लागला की तेव्हाच अमृताने त्याच्या खांद्याला पकडून त्याला पुन्हा सोफ्यावर बसवून दिलं. सिद्धार्थ थोडासा आश्चर्यचकित झाला. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर औषध घेण्याची गरज नाहीये. मी म्हटलं नाही का, मालिश केल्याने तुमची डोकेदुखी ठीक होऊन जाईल. आणि चिंता करू नका, तेलाची मालिश करणार नाही. ठीक आहे, मला माहिती आहे तुम्हाला तेलाचा वास आवडत नाही. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थ आश्चर्यचकित झाला आणि माहिती नाही का अमृताचं बोलणं ऐकून अचानक त्याला असं वाटलं जणू हे तो आधी ऐकून चुकला आहे. मालिश, डोकेदुखी, काहीतरी ओळखलेलं जाणवलं.
तो आठवण करायचा प्रयत्न करू लागला तर त्याच्या डोक्याची वेदना थोडी आणखीन तेज झाली. त्याच्या चेहऱ्यावरील हावभावांना अमृताने समजून घेतलं आणि म्हणाली, शांत होऊन जा, काही विचार करू नका. बस चुपचाप बसून राहा. सिद्धार्थ चुपचाप बसून राहिला. अमृताने थंड पाणी घेतलं, हातांना ओलं करून थोडासा पाणी सिद्धार्थच्या केसांमध्ये टाकलं आणि मग हलकी हलकी त्याची मालिश करू लागली. सिद्धार्थला अचानक आपल्या डोक्यात थंडक जाणवली. अमृताच्या नरम बोटांमध्ये त्याला खूप आराम मिळाला आणि तो आरामशीरपणे मालिशचा आनंद घेऊ लागला. हळूहळू त्याच्या डोक्याची वेदना गायब होऊ लागली. आता तो खूप चांगला अनुभवत होता. अमृताने हसून म्हटलं, आता वेदना कशी आहे? सिद्धार्थने डोळे उघडले आणि अमृताच्या सुंदर चेहऱ्याला पाहिलं. सिद्धार्थ आपला हात पुढे वाढवतो आणि अमृताला पकडून तिला आपल्या जवळ बसून घेतो. एकदमच सिद्धार्थच्या असं करण्याने अमृता थोडीशी आश्चर्यचकित होते. पण मग नंतर तिच्या ओठांवर मोठं स्मित हास्य येऊन जातं. काय गोष्ट आहे? आठवतंय? इतकी कसरत केल्यानंतरही अद्याप खूप शक्ती, एनर्जी उरली आहे तुमच्यात. सिद्धार्थ अमृताच्या डोळ्यात पाहत म्हणाला, माहिती नाही, जाणतो की हे चुकीचं आहे. तुझ्या जवळ येणं चुकीचं आहे. तुझ्यासोबत हे सर्व काही हे सर्व काही चुकीचं आहे. पण तरीही तरीही माझं हृदय स्वतःला तुझं जवळ येण्यापासून रोखू शकत नाही. काय लागत आहेस तू माझी? का माझं मन नेहमी तुझ्या जवळ येण्यासाठी अस्वस्थ राहते? का तुझ्या पुढे मला योग्य अयोग्य काहीही दिसत नाही? फक्त तू दिसतेस. तुझा स्पर्श मला सर्व काही विसरून देतो. तुझ्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण असं वाटतं जणू मी कितीदातरी जगून चुकलो आहे. सिद्धार्थचं बोलणं अमृताला चुपचाप शांतपणे ऐकत होती. तिचा हात सिद्धार्थच्या छातीवर होता, जिथून ती त्याच्या जोरात धडधडण्यालाही जाणवू शकत होती. सिद्धार्थ हळूच आपल्या हाताला अमृताच्या कमरेवर घेऊन तिला आपल्या जवळ करून घेतो. अमृतालाही आपला श्वास रोखून सिद्धार्थच्या खूप जास्त जवळ येऊन जाते. दोघांचेही माथे आपापसात टकरून जातात. दोघेही आपले डोळे बंद करून एकमेकांना आपल्या श्वासामध्ये जाणू लागतात. ते इतके जवळ होते की एकमेकांच्या श्वासांची गरमाटही जाणू शकत होते. अमृता, मला असं वाटतं की मला तुझी सवय होऊ लागली आहे. तुझ्याशिवाय माहिती नाही का पण माझ्याकडून बिलकुल राहावलं जात नाही. जेव्हा तू माझ्या जवळ असतीस तर माझं स्वतःवरचं नियंत्रण, कंट्रोल कठीण होऊन जातं. अमृता सिद्धार्थच्या गळ्यात आपल्या बाहूंना टाकून म्हणाली, तर कोणी म्हटलं आहे स्वतःला नियंत्रित करण्यासाठी? तोडून टाका सर्व नियंत्रण आणि वाहून द्या आपल्या भावनांना आपल्या श्वासांमध्ये. तेच करा जे तुमचं हृदय करू इच्छितो. थांबू नका त्याला त्याची मनमानी करण्यापासून. जेव्हा मी तुम्हाला नाही रोखत आहे तर तुम्ही का स्वतःला रोखत आहात माझ्या जवळ येण्यापासून? मानून का नाही घेत की तुमचं हृदय माझ्यावर आलं आहे? अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थचं हृदय मचळून लागतं. अमृताच्या सुंदर डोळ्यात बुडलेला सिद्धार्थने म्हटलं, काय तुला नाही वाटत की आपल्यामध्ये हे सर्व काही होत आहे हे योग्य नाहीये? तुझं स्वतःचं आयुष्य आहे आणि माझं स्वतःचं. आपल्याला या प्रकारे एकमेकांच्या बाहुपाशात नसायला पाहिजे. अमृता सिद्धार्थच्या चेहऱ्याला आपल्या बोटांनी सहलावत म्हणाली, फक्त आपल्या हृदयाचं ऐका. तुमचं हृदय काहीही चुकीचं करणार नाही. मला पूर्ण विश्वास आहे. जर तुमचं हृदय माझं होऊ इच्छितो तर यात तुम्ही का आक्षेप घेत आहात? काही चुकीचं नाहीये.
आपल्यामध्ये कधी काही चुकीचं होऊ शकत नाही. आता बस, सर्व विसरून जा आणि या क्षणाला जगा, ज्या क्षणी आपण सोबत आहोत, जवळ आहोत." सिद्धार्थ आता स्वतःला रोखू शकत नाही. तो अमृताच्या गालांना प्रेमाने सहलावू लागतो. हळूहळू त्याचे आणि अमृताचे होठ एकमेकांना टक्कर देणारच असतात. सिद्धार्थ म्हणतो, "अमृता, तू मला मारून टाकशील." अमृताच्या मुठ्ठीत सिद्धार्थचा शर्ट घट्ट होऊन जातो. दोघेही एकमेकांना किस घेणारच होते, यापूर्वी पुढे काहीही होऊ शकावं. एक जोरदार ओरडण्याचा आवाज दोघांच्याही कानावर पडतो आणि दोघांचाही हा गुंग करणारा क्षण इथेच संपून जातो. सिद्धार्थ भाग बत्तीसवा लवकरच येतोय. लाईक करत राहा. तुमचा प्रत्येक लाईक आम्हाला जबरदस्त मोटिवेशन देतो. सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचे भाग तुम्हाला अगदी सर्वात आधी पाहायला मिळणार आहेत. तयार राहा, कथा आता एकदम धमाकेदार मोडमध्ये जाणार आहे.